सोनसाखळी चोरणाऱ्या तीन जणांना पोलिसांनी अटक केली असून त्यांच्याकडून वीस गुन्ह्यांची उकल करण्यात आली तर घरफोडी अनेक मोटरसायकलची चोरी देखील उघड केली असून सुमारे अठरा लाख रुपयांचा मुद्देमाल हा हस्तगत करण्यात आला पोलीस आयुक्तालयाच्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक ला यश आल्याची माहिती गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली शहरात नोव्हेंबर एंडिंग आणि डिसेंबर फर्स्ट वीक मध्ये अचानक चेन स्नॅचिंगच्या घटनांमध्ये वाढ झाली होती त्यानंतर एकाच दिवशी पाच चेस झाल्यानंतर मान्यसी सरांनी सर्व पोलीस स्टेशन डी व्ही पथक त्याचबरोबर क्राईम युनिट यांना सूचना देऊन स्टॉप अँड सर्च त्याचबरोबर रेकॉर्ड गुन्हेगार चेक करणं ही कारवाई चालू असताना गुन्हे शाखा युनिट वनच्या पी आय कड आणि त्यांची टीम पी एस आय श्रीवंत त्याचबरोबर ए तोडकर यांनी सीसीटीव्ही फुटेज त्याचबरोबर आरोपींचे लोकेशन्स घडलेल्या घटना त्यांची वेळ याचा अनालिसिस करून योगेश गायकवाड हा आरोपी आठ तारखेला सिन्नरफाटा या ठिकाणी त्याला ताब्यात घेतलंय त्याच्याकडे तपास केला असता त्यामध्ये किरण सोनवणे आणि त्याचबरोबर खलाटे असे इतरही आरोपी त्यामध्ये आहेत अशी माहिती मिळाली त्यावरून नंतर किरण सोनवणे यालाही अटक करण्यात आली आणि त्यांच्याकडनं कौशल्यपूर्ण तपास करून एकूण बावीस गुन्हे निष्पन्न केले त्यामध्ये वीज चेन स्नॅचिंग एक मोटरसायकल चोरी आणि एक घरफोडी असं निष्पन्न करून जवळपास अठरा लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे या कामगिरीमध्ये युनिट चे पोलीस निरीक्षक कड साहेब त्याचबरोबर त्यांची टीम ए पी आय तोडकर पीएसआय एस आय श्रीवंत आणि युनिटचे सर्व अंमलदार यांनी उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे त्याबद्दल त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे दरम्यान यावेळी गायकवाड यांच्याबरोबर झालेल्या झटापटीमध्ये पोलीस हवालदार कोष्टी हे जखमी झाल्याचं देखील बच्छावी यांनी स्पष्ट केलं आहे नाशिक शहरामध्ये नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या सुरुवातीच्या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणावर सोनसाखळी चोरी होत होती त्यामुळे पोलिस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुन्हे शाखेला याबाबत तातडीनं पाऊल उचलून अशा गुन्हेगारांना अटक करण्याचे आदेश दिले होते त्याप्रमाणे जे गुन्हेगार हे यापूर्वी रेकॉर्डवर आहेत त्यांची देखील तपासणी करण्याचे आदेश दिले होते त्या पद्धतीप्रमाणे तपासणी व या गुन्हेगारांची माहिती गोळा करण्यामध्ये मोठं यश पोलिसांना मिळालं आहे हा सगळा तपास सुरू असताना गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक मधुकरकड यांना मिळालेल्या माहितीनुसार आरोपी योगेश दत्तू गायकवाड हा सिन्नर इथं राहणार असून तो बिगर गाडीची नंबर प्लेट घेऊन सिन्नर फाटा मार्केट इथे येणार असल्याचं समजलं त्यानंतर या ठिकाणी त्यांनी सापळा लावला आणि त्या ठिकाणी पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवन व इतर पथकानं कारवाई करून योगेश गायकवाड याला ताब्यात घेतलं यावेळी झटापट झाली आणि पोलीस हवालदार कोष्टी हे जखमी झाले गायकवाड याच्याकडून एक गावठी पिस्तूल देखील जप्त करण्यात आले असं देखील उपायुक्त बच्छाव यांनी सांगितलंय गायकवाड याच्याकडे तपास केला असता त्याचे साथीदार किरण सोनवणे व खलाटे या दोघांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आल्यानंतर किरण सोनवणे खलाटे आणि योगेश गायकवाड या तिघांनी मिळून सांघिक काही गुन्हे केले आहेत तर यातील दोघांनी मिळूनही काही गुन्हे केले आहेत हे स्पष्ट केलं असून शहरातील सरकारवाडा आणि देवळल कॅम्प वगळता इतर भागांमध्ये या सोनसाखळी चोरांनी उच्छाद मांडल्याचं समोर आहे त्यांच्याकडून एकूण वीस गुन्हे उघडकीस आले असून यामध्ये एक घरफुडी आणि एक मोटरसायकल चोरी असून सुमारे अठरा लाख अकरा हजार हस्तगत करण्यात आला या आरोपींची अजून चौकशी सुरू असून अजून काही जणांना अटक होण्याची शक्यता व्यक्त करत पोलिस उपायुक्त बच्छाव यांनी सांगितलंय की यामध्ये काही सराफांचा देखील समावेश आहे त्यांची चौकशी सुरू आहे हे सर्व कारवाई पोलिस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव सहाय्यक आयुक्त संदीप मिटके पोलीस निरीक्षक मधुकर कड पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर उपनिरीक्षक चेतन श्रीवंत पोलीस कर्मचारी प्रवीण वाघमारे प्रशांत मरकड संदीप भांडूप विशाल काठे महेश साळुंके शरद सोनवणे उत्तम पवार रवींद्र आढाव देवीदास ठाकरे नजीम खान पठाण धनंजय शिंदे रोहिदास लिलके विशाल देवरे राजेश लोखंडे आप्पा पानवेळ मुख्तार शेख रामबर्डे राहुल पालखेडे नितीन जगताप विलास सारोसकर अमोल कोष्टी जगेश्वर बोरसे मनीषा सरोदे अनुजा येवले शर्मिला कोकणी किरण शिरसाट सुकाम पवार समाधान पवार यांच्या पथकानं केली आहे मुख्य संचालक रवींद्र जाधव हो, लोकराज्य न्यूज नाशिक रोड